नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आजपर्यंत तुम्ही डाळ कांदा खूपदा केला असेल, पण डाळ कांदा करण्याची योग्य पद्धत आणि अचूक पद्धत तुम्हाला माहीत आहे का? तर ती कोणती आहे? चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी मसूरची डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगली धुवून घेते. बऱ्याचदा आपण डाळ कांदा करताना मसूरची डाळ ही फुटते किंवा खूप जास्त शिजली जाते. तर ही डाळ आपल्याला कशा पद्धतीने शिजवल्यावर डाळ कांदा हा चवीला छान लागतो ते आज आपण पाहणार आहोत. आता आपण धुवून घेतलेली डाळ एका साईडला ठेवून दिलेली आहे. आता इथे आपण एक वाटी डाळीसाठी एक मोठा कांदा इथे आपण कट करून घेणार आहोत. कांदा इथे आपल्याला भरपूर असा वापरायचा आहे. जर एक वाटी डाळ असेल तर एक वाटी मोठा कांदा इथे आपल्याला वापरायचा आहे. आता इथे मी एक कांदा इथे चिरून घेतलेला आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण चिरलेला कांदा एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक असा चिरून घ्यायचा आहे. इथे मी एक टोमॅटो चिरून घेते. आता इथे आपण हा चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून दिला आहे. यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि ही कोथिंबीरसुद्धा इथे आपण बारीक अशी चिरून घेणार आहोत.
आता इथे आपण हा डाळ कांदा एका लोखंडी तव्यामध्ये करणार आहोत. तव्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा आपण यामध्ये घातलेला आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये आपण घातलेला आहे. आता इथे आपण हे एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान असे परतून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा छान असे मऊ होतील. आता एक पाच मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे हा टोमॅटो आणि कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता हे छान असे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता कांदा लसूण मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला आपण जी मसूरची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती डाळ आता इथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता मसूरचा डाळकांदा करण्याची योग्य पद्धत म्हणजे जर या डाळकांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर ही जी डाळ आहे ती फुटते आणि डाळकांदा चवीला फारसा छान लागत नाही आणि पाण्याचे प्रमाण कमी झाले तर डाळ ही कच्ची राहते. यासाठी आपल्याला डाळ कांदा हा व्यवस्थित चवीला छान होण्यासाठी एक वाटी डाळीसाठी पाऊण वाटी पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. आता इथे आपण सुरुवातीला चवीपुरते एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण हे थोडेसे मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने सुरुवातीला इथे अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि थोडेसे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धी वाटीला अगदी थोडेसे कमी पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत.
आता इथे आपण टोटल पाऊण वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता यावरती आपण झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा झणझणीत डाळ कांदा इथे आपला हा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अचूक पाण्याचे प्रमाण वापरून हा डाळ कांदा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.